Good morning. आज सर्व पालकांना सकाळी एक छोटासा वेगळ्या विषयावर व्हिडिओ जवळ या. सिया व्हिडिओ काढत आहे. या तो विषय छान आहे. काल एका दोन विद्यार्थ्यांनी मला विचारलं, दादाजी प्रत्येक वर्गातील तुमचं तुमच्या दृष्टीने आदर्श विद्यार्थी, आदर्श पालक कोण? विद्यार्थी अलग आदर्श अजून आणि आदर्श पालक कोण? इकडे ग्राउंड मारून घ्यायचं, काम चालू आहे, पटकन घ्यायचं इकडे, बस ये परत. तर माझ्या दृष्टीने प्रत्येक विद्यार्थीचा आदर्श, प्रत्येक पालकाचा आदर्श, ही संख्या खूप मोठी आहे शाळेमध्ये. आपले जवळजवळ आज तरी <clears throat> दीपावलीनंतर शंभर टक्के विद्यार्थी <clears throat> आदर्श आणि शंभर टक्के पालकही आदर्श. पण त्यातले त्यात त्या बाळाने जे दोघांनी प्रश्न विचारला की दादाजी आम्हाला नावं पाहिजे दहा बारावीपासून, दहावी बारावीपासून के जीपर्यंत, प्रीती किड्सपर्यंत विद्यार्थी आदर्श विद्यार्थी आणि आदर्श पालक. पण म्हणून मी थोडंसं वेगळं केलं. विद्यार्थी आदर्श आहेत पण पालक आदर्श राहतील याची गॅरंटी नाही, आणि पालक आदर्श आहेत परंतु विद्यार्थी आदर्श राहतीलच याची गॅरंटी नाही. म्हणून मी आता मधून मधून काही विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा बाबत थोडीशी चर्चा करणार आहे. आज मी काल विषय झाल्यामुळे आज जो विषय घेतला मी तो बारावीचे जे मुलं मुली आहेत त्यातील मुलाबाबत उद्या बोललो, पण मुलीबाबत जर घेतलं तर आमचे दृष्टीने खूप नव्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर टक्क्यावरच्या मुली आहेत, पन्नास साठ सत्तर टक्क्याच्याही मुली आहेत. पालकही जवळजवळ सगळे आदर्श आहेत बारावीचे मुला मुलींचे, आणि मुलं मुली खूप छान आहेत. यावर्षी तर नक्कीच कॉलेजचे मुलं मुली खूप छान आहेत, याचं सर्व क्रेडिट ज्ञानेश सरांना आहे. खूप छान शिस्त, कॉलेजच्या अकरावी बारावीच्या मुला मुलींना अत्यंत सुरक्षित, अत्यंत सुरक्षित. मुलं इतके शिस्तबद्ध, मुली पण खूप शिस्तबद्ध, अभ्यासही खूप छान करत आहेत. त्यामुळे यावर्षी दादाजी ज्ञानेश सरांच्या कॉलेजच्या मॅनेजमेंटवर खूप खुश आहेत. ते समोर नाही तिथे <clears throat> म्हणून मी माझ्या जवळच्या लोकांचं <clears throat> फार क्वचित कौतुक करतो. मला <clears throat> योग्य वाटत नाही, कारण आज कौतुक केलं आणि उद्या बिघडलं तर काय. ज्यावेळेस उद्याची गॅरंटी येते <clears throat> त्यावेळेस थोडं कौतुक करायला हरकत नाही. पहिल्यांदा अकरावी बारावीच्या मुलांचं आणि त्यांच्या पालकांचं, ज्ञानेश सर आणि कॉलेजच्या स्टाफचं हंड्रेड पर्सेंट कौतुक, कौतुकास सर्व पात्र आहे. पण त्यातील मला भावलेले, आवडलेले, खूप आवडलेले पालक सगळे असले तरी तरी देखील आता स्पर्धा आहे आणि ते नाव आहे पूर्ण स्कूलमध्ये फेमस दीप्ती शिंदे. मला वाटतं पाचवी सहावीला ही मुलगी दीप्ती आणि तिचा भाऊ आदर्श या दोघांचं ॲडमिशन झालं. तो काहीतरी के जीला किंवा पहिलीला असेल आणि ती पाचवी सहावीला असेल, मला एक्झॅक्ट आठवत नाही. दीप्ती ही नाशिक ओझर रोडवर कुठंतरी त्यांचं, तिच्या आईवडिलांचं भाडोत्री जागेत, रेंटेड बे जागेमध्ये एकर काहीतरी, एकर दीड एकर जागा काहीतरी असेल किंवा बिगाभर, त्याच्यामध्ये त्यांनी खाली वाकले उंच झालं, नर्सरी टाकलेली आहे. आणि भाडोत्री जागेत नर्सरी चालून त्या जमिनीचं भरपूर भाडं, त्या जमिनीमध्ये असलेली वास्तू जे घर आहे त्या घराचं भाडं, लाईटचं भाडं, विकतचं पाणी, विकतचं लाईट, विकतचं घर, भाडोत्री घर, भाडोत्री जमीन आणि अगदी अल्पशी काहीतरी बिगा एकर काहीतरी असे असेल. मला जायचं आहे, त्यांनी खूप वेळा मला इन्व्हाइट केलं पण मी नाही जात, गेलो नाही अजून. कधी कधी गमतीने का जात नाही याचं कारण मी सांगत असतो. परंतु जे दीप्तीचे वडील आहेत अर्जुन यादव शिंदे आणि आई दीप्तीची सुजाता, अगदी टुमदार फॅमिली, दोन मुलं, मुलगा मुलगी आणि ते दोघां दोन्ही मुलं इकडं ते घरी नर्सरीचं काम करतात. भाजीपाल्याची नर्सरी मला वाटतं तयार करतात आणि ते नाशिक भागामध्ये ती विकतात, बागलाण भागामध्ये, मालेगाव भागामध्ये तिकडे कुठेतरी विकतात, जसं मार्केट मिळेल. ही त्यांची जेमतेम आर्थिक स्थिती. परंतु सरासरी दोन अडीच दोन सव्वा दोन अडीच लाख रुपये खर्च करून त्यांनी गेल्या सात आठ वर्षापासून बिगाभर भाडोत्री जागा असलेल्या भाडोत्री घर असलेला, इलेक्ट्रिक विकत, पाणी विकत, सगळं विकत असलेला एक छोटासा, मी तर असं म्हणेल शेतमजूर, शेतकरी नाही म्हणणार मी, शेतमजूर किंवा शेतीतला छोटासा व्यापारी, शेतीमधला व्यापारी असं म्हणायला अशी टर्म नाही आपल्याकडे, परंतु अशी व्यक्ती दरवर्षी आपल्या दोन लेकरांकरता दोन अडीच लाख रुपये बाजूला ठेवतात आणि घर चालवतात. पण खूप आनंदी आहेत, खूप खुश आहेत. मला त्यांच्या चेहऱ्यावर कधी नैराश्य दिसलं नाही आईवडिलांच्या. हसतमुख आहे. माझी सुजाता तर खूप हसत राहते, खूप छान. उंचीनं दोन्ही मुलं टुमदार, आईवडीलही टुमदार, सतत असे यंग वाटतात दोघं आईवडील, खूप ॲक्टिव्ह वाटतात. असं कधी कधी वाटतं या दोघांचं अजून लग्नच झालं नाही, इतके यंग वाटतात. खूप खूप आनंदी असतात. अडचणी असतील पण त्यांनी चेहऱ्यावर माझ्याकडे आठ दहा वर्षात कधी दाखवलं नाही. आणि मला ते का आवडतात तर त्या आईवडिलांचं प्रचंड विश्वास, प्रचंड प्रचंड विश्वास दादाजींवर, प्रचंड विश्वास दादाजींवर. काय आहे. आणि ये तिचा पण बस, ये इकडे, ये ये इकडे, ये तिकडे. गाय आलेली रोज इथं जवळ येऊन उभी राहते. उगनूर दररोज येते तिला इथं. मी ग्राउंडवर येऊन बसलं की जनावरं ते पा तिकडून येत आहेत, हळूहळू जवळ येतात. आता शूटिंग घ्यायची म्हणून तिला थोडंसं जायला सांगतो, जा गं जवळ, चल जा तिकडं, जा तिकडं, जा तिकडं, संपली शूटिंग असं आहे. आता घे. तर जवळ यावं लागेल, आवाज उंची नको, उंची कमी कर, माझ्या चेहऱ्याला प्याराला खाली वाक, तुला मारल ती. हा म्हणून <laughs> चल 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 चल. ते सर्व असे सकाळी येतात जवळ, लाडके अतिशय. थोडी ना घेतो पुढे येऊन भेटल्याशिवाय ग्राउंडवर येऊन बसलं कधी जवळ येतात आणि भेटून जातात. घे. अशीच माझी दीप्तीचे आई वडील, दीप्तीचा भाऊ आणि आदर्श तिचा भाऊ अर्जुनराव आणि सुजाता, असेच टुमदार कुटुंब असंच आहे. छान आहे, आहे ना, खूप छान. हा पहा आमचा सोन्या आहे ना, पद्मा आणि पुगनूर आहे. ते दोघा त्यांचा आता प्रेग्नंट आहेत. पुगनूरचा सहावा सातवा महिना आहे, हिचा सहावा सातवा महिना आहे. सोन्या त्यांच्यातला हिरो आहे. सोन्या फिरत राहतो. सोन्याचा आता पळ पळ तिकडं, सोन्या पळ ठीक. तर त्यांचा मी तुम्हाला नंबर देतो या पालकांचा. ते का आदर्श आहेत? कधी नाशिक भागातील पालक किंवा इतर पालक आहे, माता पालक, पिता पालक, त्यांना फोन लावा. त्यांचा फोन आहे ninety eight eighty one twenty one forty four eighty two, ninety eight eighty one twenty one forty four eighty two. आणि दुसरा नंबर आहे ninety eight ninety thirty three forty eight आणि सिक्स्टी फाईव्ह. परत सांगतो, ninety eight ninety nine eight nine zero three three four eight six five. यापैकी मला वाटतं दोघांचे दोन असतील. तुम्ही फोन लावून त्यांच्याशी चर्चा करावी. महिलांनी, पुरुषांनी, दोघांनी फोन लावले चालेल, कोणत्या आईवडिलांनी. कधी त्या भागात जर त्या ओझर रोडने तिकडून गेलात, मालेगाव बाजूला तिकडून कुठंतरी आहे, मी नाही गेलो, ओझरच्या खालच्या बाजूला पंधरा वीस किलोमीटरला औरंगाबाद रोड असेल मला वाटतं तो, नाशिक औरंगाबाद रोड, ओझरवरून रोडच्या कडेलाच त्यांचा प्लॉट आहे असं त्यांनी सांगितलं. भेट द्या, त्यांची जीवनशैली समजावून घ्या. आणि एक बिघाभर वावरामध्ये किंवा पाऊण एकर एकरभर वावर, भाडोत्री वावरामध्ये छोटीशी टुमदार शेती करून आपल्या मुलांना इंग्लिश मिडियमला शिकवतात, डांगे स्कूलमध्ये शिकवतात सात आठ दहा वर्ष. ते आदर्श एक वेगळ्या पद्धतीने. जी दीप्ती आहे माझी, माझी दीप्ती, माझ्या तोंडात शब्द ज्यावेळेस माझी येतो त्यावेळेस तो खोटा नसतो. एखाद्या मातेला मी माझी लेक म्हणतो, एखाद्या पित्यांना मी माझा मुलगा म्हणतो. मी खूप विचार करून म्हणतो. त्यातील एखादा टक्का माझा अंदाज थोडा चुकतो. मी पाहिलं काही लोक खूप जवळ करून दुरावतात, खूप जवळ करून दुरावतात, व्यवहारामुळे दुरावतात आणि एकमेकाच्या फ्रेंड सर्कलमुळे दुरावतात आणि एकमेकाच्या नातेसंबंधाने दुरावतात. काहींचा एखाद्या पालकाला आम्ही काही त्यांचे मुलं कमी केले किंवा त्या पालकावर नाराज झालो किंवा त्या पालकांवर रागवलो तर त्यांचे मित्रांना ते डिस्टर्ब करतात, त्यांच्या नातेवाईकांना डिस्टर्ब करतात किंवा हे डिस्टर्ब होऊन जातात. ही निष्ठा खोटी असते. काहीही जगात उलथापालथ झाली तर तुमचा श्रद्धा, आणि मी खाली सांगितलं ना, हात खाली या लेवलला, या लेवलला असं, तर ती निष्ठा टिकली पाहिजे. टिकणारी निष्ठा मी नेहमी सांगतो, दहावी नंतर ज्या पालकांचे किमान दहा वर्ष रिलेशन राहतात ते खरे आदर्श पालक.
इथं दीप्तीच्या आईवडिलांचं वैशिष्ट्य की मुलगी खूप ॲव्हरेज होती, आदर्श ॲव्हरेज होता आणि पर्सनॅलिटी वाईज, नॉलेज वाईज ती ज्यावेळेस दहावीला होती विशेषत्वाने, तर सर्व मुलींनी तिला रिजेक्ट केलेलं होतं. तिला कोणी जवळ धरत नव्हतं. ती ॲव्हरेज होती, पर्सनॅलिटी साधी होती आणि इतर मुली पर्सनॅलिटीने, सौंदर्याने, ज्ञानाने, खेळाने, डान्सने टॉपला होत आणि हिला डॉमिनेट करत असायचे, नेहमी डॉमिनेट व्हायची. पण दहावीचे त्या बॅचमध्ये थोडीशी गडबडही झालती, मुलांची झालती, मुलींची झालती. कोरोनाच्या नंतरचा काळ होता. कोरोनाच्या काळात खूप जवळचे पालक होते काही, खूप जवळचे. म्हणजे ज्या पालकांच्या घरी मी दोन दोन तीन तीन वेळा गेलो, दीप्तीच्या वर्गातील काही पालकांच्या घरी दोन दोन तीन तीन वेळा गेलो, त्यांचे सत्कार स्वीकारले, खूप जवळीक निर्माण झाली. परंतु मुलं मुली चुकीचे वागल्यानंतर ते पाराव पालक दुरावले. ते पालक असे म्हटले नाही का दादाजी is right, आपली मुलगी चुकली, आपला मुलगा चुकला, हे पालक स्वीकारत नसायचे. आणि त्यानंतर ते मुलं दहावीनंतर वेगवेगळ्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये गेले. त्यातील एक दोन मुलींचे प्रॉब्लेम आले, एक दोन मुलांचे प्रॉब्लेम आले, चार दोन मुलांचे प्रॉब्लेम येतात. परंतु त्या बॅचपैकी फक्त दीप्ती सर्वात ॲव्हरेज ही मुलगी इथं थांबली. तिच्या आईवडिलांनी इथं ठेवले, आदर्शाला इथं ठेवलं, आदर्श तर लहान होता. आणि बाकीच्यांनी आपले मुली बाहेर टाकल्या, मग लहान भाऊ होते ते घेऊन गेले. काहींचे लांब इथं मुलं बाहेर टाकले, त्यांच्या बहिणी होत्या ते घेऊन गेले. परंतु त्या बॅचमधून दीप्ती इथं थांबली अकरावीला बारावीला ज्ञानेश सरांच्या मॅनेजमेंटखाली, आणि तिचा भाऊ थांबला. तिच्या आईवडिलांनी शंभर टक्के विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली आणि आज हॉस्टेलमध्ये सर्वात आदर्श विद्यार्थी, हॉस्टेलमध्ये एकशे दहा मुली आहेत मुलींच्या हॉस्टेलला, सर्वात आदर्श मुलगी माझी दीप्ती आहे. गडबड नाही, गोंधळ नाही, वेडपटपणा नाही, फालतूगिरी नाही, <clears throat> चोरी नाही, कॉपी नाही, खोटं बोलणं नाही, कोणाचं इजाड खाणं नाही. अतिशय आदर्श आहे, खूप बोलण्यासारखं आहे. मी तिच्यावर एक हजार विशेषण आदर्श वापरल तिच्याकरता, त्या आदर्श करताय वापरल, सुजाता करताय वा वापरल, अर्जुनराव करताय वापरल. हजारो हजारो विशेषण जवळ आहेत. हृदयाच्या चार कप्प्यात चौघ आहे. इथं अर्जुन आहे, इथं सुजाता आहे, इथं दीप्ती आहे आणि इथं भैया आहे.
म्हणून हृदयात स्थान मिळवण्याची ताकद त्या कुटुंबामध्ये लक्षात ठेवायचं. आदर्श हा खरोखर आदर्श, सतत स्माइली, किती बोला रागवा, तो आदर्शच बाळ आहे माझं. फार हुशार नाही, मीडियम आहे, दीप्ती मीडियम आहे. पण अकरावी बारावीच्या स्टडीनंतर आज मला गॅरंटी आहे की जी पस्तीस टक्केसुद्धा तिला आली त्यावेळेस वीस टक्के मार्कसुद्धा नव्हते तिला. पाचवी सहावीला आल्यावर रिजेक्टेड होतं ते, लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, काहीच नव्हतं. हळूहळू डेव्हलप होत होता. कासव आणि सशाची गोष्ट आहे, ससा आणि कासव. माझी दीप्ती म्हणजे कासव, यश जिंकत चालली ती. आणि आता बारावीला मला असं वाटतं ती नव्वद टक्केच्या वर सरकेल, पंच्याण्णवपर्यंत जाईल. बारावीला तिच्याबरोबर आजही मुली फार हुशार आहेत, तिच्यापेक्षा पर्सनॅलिटीने ग्रँड आहेत, ॲक्टिव्ह आहेत, ती शांत आहे, परंतु आदर्श आहे, खूप आदर्श. तिच्या भावाचं नाव आदर्श, पण माझी दीप्ती आदर्श आहे. आणि आता बारावीच्या दोन महिन्यामध्ये परीक्षा होऊन माझी दीप्ती पूर्ण इथं बारावीपर्यंत शिकल्याचा मला आनंद वाटल. तिचा भाऊ आता पुढं पाहूया काय, परंतु इतका विश्वास, इतका श्रद्धा असलेली ही शिंदे फॅमिली. कधीतरी जावं त्यांच्या घरी, भाजी भाकरी करून घालतील, नक्कीच तुमच्याशी थोडा वेळ देतील. त्यांचा व्यवसाय आणि अतिशय टुमदार याच्यामध्ये मुलं इंग्लिश मिडियमला आज मी पाहिलं का वीस वीस पंचवीस पंचवीस एकरावाले मोठमोठ्या पैशावाले लोक फी भरताना हबकतात, थकतात, नाराज व्यक्त करतात, कटकट करतात, काहीतरी करतात. आणि एक वेगळा आदर्श जर कोणी शिकता आलं त्यांच्याकडून तर जगावं कसं, आमच्या अर्जुनरावकडनं आणि सुजाताकडनं शिकावं, शिकावंच आदर्श कसं जगावं. मी ज्यादा आता काही बोलत नाही, परंतु असे हळूहळू माझे आवडते पालक, आवडते विद्यार्थी, मला मला असे पाहिजे विद्यार्थी आदर्श आणि पालक आहे आदर्श. परत सांगतो, विद्यार्थी खूप आदर्श आहेत, खूप आहेत, पण काही पालक आदर्श नाहीत. पालक खूप आदर्श आहेत पण विद्यार्थी आदर्श नाहीत. काही पालकही आदर्श नाहीत आणि काही विद्यार्थी आदर्श नाही, असं काही कोणी इथं राहिलेलं नाही. परंतु दोन्ही आदर्श असणं, आजोबाजी आदर्श, कुटुंब आदर्श, आई वडील आदर्श, मुलं आदर्श, यात तुमचं नाव यावं. मी दर आठवड्याला एक दोन तीन कुटुंबाचे नाव घेणार वर्षभर, वर्षभर डे स्कॉलर, हॉस्टेलर, डे स्कॉलरचे सुद्धा. जर आज जर घ्यायचं असेल तर डे स्कॉलर दहावीमध्ये एक विशेष नाव घेईल मी, वैद्य. काय नाव तिचं?
श्रद्धा.
श्रद्धा वैद्य. अतिशय आदर्श मुलगी, खूप हुशार, खूप देखणी, खूप चंचल, खूप बुद्धिमान, खूप शार्प, खूप जनरल नॉलेज असलेली.
डे स्कॉलरशिप. तिची आई खूप खूप आदर्श. तिचे आजोबा माझे मित्र होते, सुभाषराव वैद्य. तिचे सुद्धा आजोबा सु बापूसाहेब ते मित्र होते. तिच्या स चुलत भाऊ, सख्खे भाऊ, या शाळेचे खूप विद्यार्थी, एक डझन विद्यार्थी त्या कुटुंबातून शिकून गेले. पण मी आज म्हणाल त्या सगळेच छान होते, सगळेच छान होते, पालक कुटुंबही छान होतं. परंतु ही जी मुलगी आज दहावीला आहे, अतिशय आदर्श मुलगी आहे. तिच्यावरही मी कधी तर आता कधीतरी एखाद्या वेळेस पुढं बोलेल. मुलांचे खूप सुंदर मुलांबद्दल मला बोलायचं आहे, पण आजचा विषय तुम्हाला फोन नंबर दिलेला आहे. जे कुटुंब आदर्श मी जोडून देतो, मी तुम्हाला त्यांच्याशी जोडून देतो, त्यांची फोन नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी सतत संपर्क करावा. आमच्या बऱ्याच महिलांच्या असे फ्रेंडशिप झालेले आहे, पुरुषांची फ्रेंडशिप झालेली, त्यांचे रोज दिवसाआड आठवड्याला डायलॉग होतात वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्रातून. हा एक उपक्रम आहे का पालक ह्या जिल्ह्यातले त्या जिल्ह्यात, या तालुक्यातले त्या तालुक्यात, या गावचे त्या गावात, ह्या समाजाचे त्या समाजात, ही जवळीक. पण त्याचा परिणाम पुढं तुमच्यावर लोक. एखाद्या पालकावर रागवलं, मुलगा काढून टाकावा लागला, मुलगी काढून टाकावं लागली, मी चिडलो, याचा परिणाम त्यांनी इतरांवर वाईट होऊ देऊ नये, त्यांनी स्वीकारलं पाहिजे. Dadaji was right, Poonam madam was right, Dnyanesh sir was right. त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. माझा माझी मुलगी चुकली, माझा मुलगा चुकला, किंवा मी चुकले, माझी मी चुकलो, माझी मिसेस चुकली, माझी मिसेस म्हणेल, मी मिसेस म्हणेल माझे मिस्टर चुकीचे आहेत, शाळा बरोबर आहे. अशाच लोकांनी फ्रेंडशिप वाढवायची. माझ्या दीप्तीकडं, माझ्या अर्जुनरावाकडं कोणत्याही वेडपट, बावळट आणि गैरसमज करणाऱ्या पालकांनी संपर्क साधत, ज्याच्यावर काही परिणाम होणार नाही चुकीचा, अशाच पालकांनी दीप्तीचा आईवडिलांचा फोन नंबर सेव्ह करा आणि त्यांच्याशी संपर्क करा. त्या भागात कधी गेले, नाशिक औरंगाबाद नाशिक रोडला, नाशिक फाट्यापासून जवळ आहे पुढं कुठंतरी, तिथं अवश्य भेट द्या. दीप्तीला आल्यावर इथं भेटा, कोण आदर्श, तिची छोटीशी मुलाखत घ्या. तिचा भाऊ आदर्श, त्याची छोटी मुलाखत घ्या. आणि तिच्या वर्गातील मुलींची मुलांची मुलाखत घ्या की दीप्तीचं कॉलेजमध्ये राहणं वागणं कसं आहे, आदर्श कसा आहे, हॉस्टेलच्या टीचरची, स्कूल टीचरची मुलं. मी किती सांगणार किती सांगणार, पण मी फक्त एकच सांगेल, माझ्या अंतःकरणातील पालक, दादाजींच्या अंतःकरणातील पालक असं इथून पुढं टायटल असेल. आजच्या व्हिडिओचं तेच नाव आहे, दादाजींच्या अंतःकरणातील पालक. तर आता ही आज पहिली कुटुंब काढलं शिंदे, मी वरून खाली जाईल, बारावीपासून अकरावी दहावी करत करत खाली के जीपर्यंत जाईल. कारण आजच पाचवी सहावीच्या पालकांना मुलांना आदर्श म्हटलं, दहावीपर्यंत बिघडले तर काय, बारावीपर्यंत बिघडले तर काय, आई वडील बिघडतील किंवा मुलं बिघडतील, गैरसमज करून घेतील. आणि मी तुम्हाला एक सरळ सांगितलं होतं, जे पालक माझ्या दृष्टीने आदर्श, जे दहावी पास मुलगा होईपर्यंत इथं थांबतात आणि दहावी पास होऊन किंवा आता बारावीला आहे तोपर्यंत कधीच त्यांची शाळेशी कटकट होत नाही, कधीच कटकट होत नाही. त्यांना फीला आम्ही कधीही भरायला परवानगी दिलेली आहे. आजच भरा, नाही भरली म्हणून त्यांना कधी पैशावरून त्यांच्या मुलांना घरी नाही, कुणालाच नाही आमच्याकडं. पण रिक्वेस्ट करायचं माहीत पाहिजे, विनंती करता आली पाहिजे. पैशावरून कधीच कुणाला मागणं हे काम आहे, ऑफिसचं काम आहे, परंतु पैशामुळं कुणाला कमी केलं, काढून टाकलं, हे कधीही या पन्नास वर्षात झालेलं नाही, होणार नाही. सक्त ताकीद आहे ज्ञानेश्वर पूनम मॅडमला. हप्ते पाडून मिळतील, अडचण थोडीशी दूर केली जाईल, परंतु आता तर किती मोठी स्कीम टाकलेली, तिचाही फायदा पालकांनी घ्यावा. तर आदर्श पालक सिरीज सुरू होत आहे, आदर्श विद्यार्थी आदर्श पालक सिरीज सुरू होत आहे. त्याचं नाव दिलं दादाजींच्या अंतःकरणातील बालक पालक. हेडिंग नाव आहे दादाजीच्या अंतःकरणातील बालक पालक भाग एक. दीप्ती शिंदे, आदर्श शिंदे, अर्जुनराव शिंदे, सुजाता शिंदे यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्या सान्निध्यात या. म्हणजे ते किती आदर्श आहेत, कसे आदर्श आहेत याचा अभ्यास तुम्हाला करता येईल. तुमच्याही कुटुंबात काही बदल करून घेता आला अवश्य घ्या. ओम शांती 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 शांती.